नायगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नोंदणी अभियान व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी माजी आमदार अविनाशजी घाटे साहेब प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस विक्रमजी देशमुख साहेब माजी उपसभापती अशोक पाटील मुगावकर विश्वातरावजी पडोरे भास्करजी मिलवंडे आमचे बिलोली मार्केट कमिटीचे उपसभापती आनंदराव किरणकर गुरुजी राजीवजी गंडीगुडे शिवाजी पाटील कर सुरेश पाटील खंडगावकर मार्केट कमिटीचे संचालक श्रीमान गणपतराव तुल्कर यादवराव बिलोंडे आमचे जुने सहकारी दिनानु पाटील खडगावकर माधवराव लबाळे यादवराव बिलोंडे सुधाकर कोकणे सौभाग्य मानंदा गायकवाड रावसाहेब पाटील सरपंच माजरम सागनाथप्पा स्वामी माजी मार्केट कमिटीचे संचालक उत्तम उत्तमराव कवाले राजेगावकर सुरेश पाटील श्रीमान सय्यद गडगेकर श्याम पाटील चोंडे माधव कोरे बालाजी रेवाड़ ज्ञानेश्वर सूर्यवंशी धनज इंजिनियर श्याम शिंदे प्राध्यापक वानखेडे बाबूबाटली मोरे कुचे माजी उपसरपंच मधुकरवजी पाटील शिंदे कोलंबी हनुमंतराव कदम सांगली संजय नेरलेवार बरबडा गोविंदराव जाधव माजरव बालाजी मुस्ताफोडकर दिलीप वाघमारे पत्रकार आणि उपस्थित तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख कार्यक्रम माझ्या पूर्वीच्या वक्त्यांना अतिशय विस्तारामध्ये या कार्यक्रमाच्या नियोजनामागच आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केले राष्ट्रवादी काँग्रेसची सदस्य नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे मी असो आमचे आमदार प्रताप पाटील इटलीकर असो आम्ही संकल्प केलेला आहे की मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नोंदणी झाली पाहिजे आता जसा पूर्वी उल्लेख झाला गेल्या अठधा दिवसापूर्वी आम्ही गिरोली तालुक्यात सुरुवात केली आणि आतापर्यंत जवळपास पंचवीस हजारची नोंदी झालेली आहे पुस्तिका तयार होते त्या ठिकाणी मान्य विश्वजी देशमुख आहेत त्यांनी आतापर्यंत जवळपास पाच लाख केलेले आहेत तिथं तालुक्यात देशभूर मध्ये वेगळं होते मला दिसत आता जस अशोक पाटील मुगावकर म्हणाले मला विश्वास आहे की नायगाव तालुक्यामध्ये जी आपली हो ता हो टीम आहे कार्यकर्त्याची नक्कीच भिलोडी सदस्य नोंदणी या ठिकाणी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही भास्कर भिलोडे आपल्या सर्वांना माझी एकच विनंती आहे आपल्याला यासाठी वेळ द्यावा लागेल आपण पाहिलं सुरेश कालचाच तुम्ही अजितदादाचा कार्यक्रम बघा सकाळी साडेसात ला ते निघाले आणि रात्री दहा पर्यंत कार्यक्रम करून परत गेले राज्याचा उपमुख्यमंत्री पण बारा तेरा तास काम करतो तुम्हाला हे हरी फलंगा वर्ग असं कधी घडत नाही एक जोडी म्हण आहे जेणे झोपले नंतर नशीब झोपत तुम्हाला माहित आहे जे चालायला लागलं त्याचं नशीब चालतं जर पळायला लागलं त्याचं नशीब पडतं कष्ट केल्याशिवाय कुणाही क्षेत्रामध्ये मिळत नाही तो शेतकरी असेल तुमच्या आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता असेल एखादा सर्व्हिस करणारा माणूस असेल कष्ट केलेच पाहिजे तुम्हाला आणि माझी स्वप्नाला विनंती आहे अतिशय भविष्य आहे आता जसं आमच्या अविनाजी घाटेने उल्लेख केला फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे विचाराचा आहे हो नेहमी भाषणामध्ये आमचे नेते अजितदादा पवार म्हणतात म्हणजे सर्व धर्म समभाव छत्रपती शिवरायांना जसं बारा पकड लोकाराला एकत्र करून राजकीय राजकारण केलं तर निगा तुम्हाला आम्हालाही जातीचं राजकारण करताय का तुम्हाला खरंच जर आपल्या मागाच काही करायचं असेल महाराष्ट्र घडवायचं असेल तर सर्व जाती धर्माला बरोबर घेऊनच काम करावं लागेल तरच ते महाराष्ट्राला मजवू देईल आणि हा विचार अजितदादा पवारांचा आहे आता ओरीच्या त्यांनी सांगितले की बा दादा ह्या वयामध्ये इतकं काम करतात खरंय करतो पण मी आता आधीना चिंतन जास्त पण ऐंशी वर्षाच्या नंतर चिंतन झालं पाहिजे नुसतं आपलं भाषणबाजी करायचं मला माहित आहे की दोन चार मंदिराचा ट्रस्टीचा अध्यक्ष आहे मी जे चिंतन केलं निगमराव आपल्या पक्षाला भविष्य आहे काँग्रेस कमजोर झालेली आहे नांदेड जिल्ह्यातली तर काँग्रेस तुम्हाला तुम्हाला माहित नाही खूपच कमजोर झाली तुम्हाला माहित नाही आता लोक काँग्रेस कडून अपेक्षा करत नाही पॉवर कमजोर की नाही आपला नेताही तरुण आहे सहा वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री अकरा वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणारा काही ते त्याला महाराष्ट्राच्या गावपातीवरच्या खड़ानखडा माहिती आहे शेतकऱ्याचे प्रश्न माहीत आहेत शेतमजुराचे प्रश्न माहीत आहेत मागासवर्गीयाचे प्रश्न माहीत आहेत आमच्या मुस्लिम बांधवांचे प्रश्न माहीत आहेत आणि ते सोडण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे आताच वेगवेंदेशमुखांनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे मी माझ्या त्या दिवशीच्याही भाषणामध्ये आपण ऐकलं असेल मला पूर्ण विश्वास आहे अधिकामार की अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण राहिलेली आमची विकासाची कामं करून घेऊ आपण सगळ्यात मोठा प्रश्न मनार धरणाच्या कॅनलला लाईनिंग करण्याचा आहे आणि मी त्यावर चर्चा झाली त्याची नोट तयार आहे अजितदादा लवकर मीटिंग बोलवणार आहेत आणि <पड़ाज़ी> तो प्रकल्प जवळपास सहाशे ते सातशे कोटीचा आपण दादा दलाकडून मंजूर घेऊ ही तुम्हाला गॅरंटी भास्करामध्ये भास्कर त्याविषयी प्रस्ताव मांडला आमच्या मुगावकरला होतो मुगावकरचा बांधाराही नीज बांधला राज्यमंत्री होतो जाता जाता जे यांचा मंजूर केला आणि मला आठवतं डॉक्टर किंवा असतील त्यांचं आपण भूमिपूजन केलं होतं मनार्ध नदीवर जेवढे बांधारे आहेत आज तुम्ही पहा दिगामर राह काही ठिकाणी फार मोठी अडचण आहे पण आम आपली धनी मात्र पूर्ण भरू नये त्याच कारण एकच आहे की आपण कोल्हापूर बांधारे बांधले कोल्हापूर बांधारेच्या दृष्टी तुम्हाला माहित नाही आज नदीमध्ये पाणी राहिलं नसतं परवाच्या मी याच्यामध्ये त्यांना प्रस्ताव दिला आमच्या अजितदाना आता जे हे बांधारे आहेत खरबकटगाव असेल तुमचं खालचं सगळे आहे सगळ्याची मी नावं घेणार नाही त्या सगळ्याला आपल्याला बऱ्याच मध्ये कन्वर्ट करायचं आहे म्हणजे जसं टाकळीचा आमचं यादोरावचा बांधारा आहे तसे बांधारे आपण हे जर केलं तर मला विश्वास आहे की बारवीपासून तर आमच्या तेलंगणापर्यंत आपली मनार तळी मे महिन्यामध्ये भरून राहील अशा प्रकारची व्यवस्था आपल्या ठिकाणी निर्माण करून सगळ्यात प्रश्नामध्ये बोलत नाही म्हणजे आपल्याला एकच विनंती आहे लोकशाही राज्यव्यवस्थेमध्ये दिगंबर राहा तुम्हाला आपल्या भावा भागाचा विकास करून घ्यायचा असेल तर तुमच्या विचाराचा नेता लागतो आणि त्या नेत्याला तुमच्या विकासाबद्दलची जाण असली पाहिजे आता एकदा वर्ग असा तयार झाला तुम्हाला माहित नाही त्याला खडगावची पान आहे माहित नाही खडगावचा असं आहे माहित नाही खंडगाव ते बेंद्रीड रस्ता कसा आहे माहीत नाही खडगाव ते गोळेगाव रस्ता कसा आहे माहीत नाही माहीतच नाहीत पण ज्याला तुमचे विकासाचे प्रश्नच माहीत नाही तो त्यासाठी प्रयत्न करू शकत नाही आज आपल्याकडे पूर्ण नायगाव असो बिलोली असो देंगलूर असो विकासाचा आराखडा आमच्या डोळ्यासमोर आहे का रात्री बारा वाजता उठलं तरी सांगते मी की खडगाव ते कोळेगाव रस्ता होण्याची खडगावला आहे खडगावला नायगावला यायचं त्या पूल मधला राहिलाय आम्ही रात्री बारा वाजता सांगू शकतो एवढा जीव तुम्हाला होतावा लागतो आणि अशोक पाटील तुम्ही जे म्हणता ना या वयामध्ये काम करायची जी ऊर्जा मिळते तुम्हाला माहिती आहे सोड मिळते आम्हाला बऱ्याच लोकांना वाटते गिरती दादा हे या वयामध्ये त्या मिनलसाठी करत असतील सांगतो दाने दाने है खाने वाले काम पहिले नाही होता तिचं नशीब मी लिहू शकणार नाही तिचं नशीब तिलाच लिहावं लागेल माझ एकच आहे तुम्ही चाळीस वर्ष मला प्रेम दिलं आणि आजही माझ्या डोळ्यापुढे जे विकासाचं शिल्लक राहिलेलं काम आहे मी जिवंत असेपर्यंत करायचा मी प्रयत्न करणार आहे गोदावरी मनार कारखाना आपण चालू करू फुलंबी लिफ्ट मधले वगळलेले गावाला पुन्हा पाणी आपण देऊ हे आपलं विकासाच वैभव मला या ठिकाणी मुद्दा मानंदा गायकवाड चा केली पाहिजे खूप चांगली महिला आहे मी तुम्हाला परवा मुलाच्या लग्नाला तिच्या आलो होतो बाई असूनही कारण दिगंबर बाई झाशीच्या बाईसारखी बाई आहे खूप जोरदार लग्न केलं त्याविषयी आमच्या भास्करला आता तुम्ही आमच्या पक्षाची जबाबदारी घेतली पाहिजे काहीतरी हा तेव्हा मी तुम्हाला एक मोठी चांगली जबाबदारी देऊ जोरात काम करा कारण महिला क्षेत्रामध्ये चांगल्या काम करणाऱ्या पाहिजे महिला असो कार्यकर्ते असो खूप चांगली टीम आहे आपल्याकडे निगामर राव आपल्याकडल्या टीम मध्ये कोणीही नायगावचा दलाल नाही नाहीतर खूप राजकारणामध्ये दलाली करणारे लोक आहेत तुम्हाला माहिती नायगावचा मध्ये नायगावला म्हणाल बाजारची हो बोलतो नाही नाही त्याचा वाईट अर्थ काढू शकतात आमचे पाहुणे आहेत त्यांच्याबद्दल असं म्हणायचा विषयच येत नाही मला मी जे म्हणतोय नायगाव मध्ये जे जनावरांच्या मार्केटमध्ये दलाली होते तशी राजकारणामध्येही दलाली करणारी मंडळी आहे पण दिगावराव आम्ही जे टिकलो शंकरराव चव्हाण पासून तर आजपर्यंत मीही दलाली केली नाही आणि माझ्या कार्यकर्त्यांनी दलाली केली नाही आणि पुढे आपण करवायचा विषय येत नाही तुम्हाला माहित नाही कारण आणि आता जसा अविनाश घाटे म्हणाले अशोकराव म्हणाले आपण नायगाव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एवढा मजबूत करू येणारी जिल्हा परिषद येणारी पंचायत समिती येणारे नगर परिषद सगळ्यात मोठा पक्ष आपला राहायला पाहिजे यासाठी पूर्ण ताकदी आपण त्या ठिकाणी उतरू म्हणून माझी आता विनंती आपल्याला आता मला बरेच लोक अशोकराव भेटतात की था दादा आता मग तुम्ही आमचे काही गावातले विकासाचे काम तुम्ही दादांना सांगा सावयिक आहे आता त्यांना वाटत दादाच वजन चांगलं वाढलंय आणि आमच्या गावातलं काही होईल चार पाच लाखाचं काम पण ते लहान मोठं कामाचं मी तुम्हाला एकच सांगतो ज्या गावामध्ये चांगली सभासद नोंदी होईल त्याच गावामध्ये विकासाचं कामासाठी देखील मदत करू नाहीतरी सदस्य नोंदणी एका गावात आणि रोज मुंबईला दिल्लीला येणार आणि आपल्या रेस्ट हाऊसला फिरणार त्याला मात्र काम असं होता कामा नाही आपण त्याची नोंद घेऊ जे काम करतील सदस्य नोंदणी जास्त करतील त्या गावाला आपण प्राधान्यानं विकास निधी कसा देता येईल यासाठी आम्ही प्रतापराव एकत्र बसू त्याचं नियोजन करू मला वाटतंय की यापेक्षा जास्त वेळ घ्यायचं नाही कारण मला परत एक नांदेडला एक मिटिंग आहे एवढ्या कालच संध्याकाळी संध्याकाळी दहा वाजता आणि आज जेवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे गुणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि भास्कर मुलाचा वाढदिवस केल्यानंतर आल्यावर पंधरा दिवस पुण्याला जायचे नाही पुण्याला तुला जास्त जाते ते <laughs> का, काम करायचं म्हणजे आपल्याला आता मी परवान बिनला मांडल तर मला माहित नाही खरं पाहिलं तर त्या काल संध्याकाळी भावाच लग्न आहे मी तिला सुरुवातीला राजकारणात येतं म्हणलं होतं की तू कशाला येतेस राजकारणामध्ये मी म्हणलं घरात पोराचं पार्सव सोडून कार्यकर्त्याच्या लग्नाला गेलो तर तो खरा कार्यकर्ता आहे म्हणतात ना तर काय आहेत ना बाकी घरात आपलं पोराचं बारस लग्नाचा वाढदिवस पंचवीस वर्ष आलं त्याचा वाढदिवस त्याच्यापेक्षा त्याच्या दुसरं काही काम नाही आपल्याला लोकांची कामं करायची आहेत तर आपण थोडं या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला जेवढं वेळ काढता येईल तेवढं पक्षासाठी लोकांसाठी वेळ काढला पाहिजे आणि विश्वास आहे आमचा भास्कर या ठिकाणी पुढची जी पंधरा दिवस आहे ते महत्वाचे आहे अशोकराव मी सगळे भाषण करून आता निघून जाणार तुम्हाला प्रत्यक्ष करायचं म्हणलं तरी समोरचं तुम्ही आह आणि हे जोपर्यंत तुम्ही वेळ देत नाही तोपर्यंत करत नाही आमचे जे पंचवीस हजार झाले तुम्हाला माहित नाही मी गेली दहा दिवस दररोज फोन करतो दररोज एका एका गावात तर अकरा आहे ना लोकांना कामं असतात कोणाकडे लग्न असते काही असते म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वजण ह्यामध्ये वेळ द्या आणि आपण जर वेळ दिलात सुरेश तर काही मोठी गोष्ट नाही तुम्हाला माहिती आपला खूप चांगला कार्यकर्त्याचा संच आहे आणि आपण हे काम करावं अशी विनंती करतो आणि